नमस्कार, माझं नाव दीपक तुकाराम ठोंबरे. मी काळेजळगावला राहणार आहे. तर मी एक तरुण नागरिक आहे, ना कोणत्या कार्याचं ना एक कार्यकर्ता आहे किंवा काही, तर मी एक युवा नागरिक आहे जो या देशाची जी आहे ती आर्थिकशास्त्र माहिती आहे मला. त्याच्यानंतर जी स्थिती आहे सध्या संभाजीनगरची जी स्थिती आहे, एम I D सीची जी स्थिती आहे ती कशी आहे, कोणत्या प्रमाणे वाढ होती आहे, जे भाजप सरकार आहे ते कोणत्या प्रमाणे आपल्या देशाला समोर नेत आहे जी डी पीच्या माध्यमातून, युवा कार्यकर्त्याच्या माध्यमातून. त्याच्याशिवाय जे आजकालची रोजगार योजना चालू आहे, त्याच्यानंतर नुकसान भरपाई चालू आहे, हे सगळी जी आहे ती आपल्या बी जे पीच्या सरकारने आणली आहे. तर माझी आंटी वैशाली ठोंबरे आणि माझ्या दुसऱ्या काकू
रीना.
रीनाताई या दोघी भाजपाच्या येणे उभा राहिलेला आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी भाजपाला निवडून द्या. तर का द्या, त्याच्या मागचं कारण आहे ही जी प्रगती होती आहे ती फक्त भाजपामुळे होती आहे. व जे रस्ते बनत आहे, जे मोठाले रस्ते होत आहेत, ड्रेनेज लाईन होत आहे, लाईट वीज पुरवठा होत आहे, शेतकऱ्यांना वीज माफी होत आहे, हे स- कोणामुळे होत आहे तर फक्त भाजपामुळे होत आहे. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी प्रचंड प्रचंड मताने भाजपाला निवडून द्यावे.
काय नाव तुमचं?
माझं नाव दीपक तुकाराम ठोंबरे.
नमस्कार, मी प्रभाकर भाऊराव काकडे, ग्रामपंचायत दुधड या गावचा न- रहिवासी आहे. गावामध्ये माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे विकासाचा रथ घालून दिलेला आहे, त्या त्यांचे विकास कामं घेऊन आम्ही लोकांसमोर जात आहे. मोदीजींनी सांगितलं की हर घर नल, प्रत्येकाला आरोग्य, आयुष्यमान भारत योजनेतून त्यांनी प्रत्येकाला आरोग्य दिलं. ते योजना पुन्हा लाडक्या बहिणीसारख्या योजना या सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेल्या आहे. त्यांचा महिलांना फार विकास झाला, त्यांचा फार मदत झाली. त्या हाच आपण हा मुद्दा घेऊन लोकांसमोर जातो की आम्ही विकासाची कामं कसे केली, महिला सक्षमीकरण कसं केलं, प्रत्येकाला आरोग्य कसं दिलं, हर घर नल कसं केलं आणि रस्ते जर या देशातील रस्ते जर सुरक्षित असेल तर हा देश सुरक्षित असतो. नरेंद्र मोदी हा दिलेला पायंडा आहे. आम्ही प्रत्येक नागरिकाला त्याच्या घरापुढे कुठे शहराकडे जाताना जे रस्ते आहेत ते चांगले करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जे काही लोकांच्या अडचणी असतील, जिल्हा परिषदेच्या माध्यमात, पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही प्रश्न आपल्याला सोडत जातील ते आपण या ठिकाणी या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न करूया. जास्तीत जास्त निधी हा लोकांपर्यंत लोकांच्या विकासासाठी कसा आणता येईल, कारण हे माध्यम आहे आमचं. राजकारणापासून राजकारणातूनच या देशाचा, गल्लीचा आणि या पूर्ण परिसराचा विकास होत असतो. हा विकास लक्षात ठेवून आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी विकासाला मतदान करा. विकास म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं निशाणी आहे कमळ. सर्वांनी कमळ निशाला मतदान करून भरघोस मतांनी या उमेदवारांना निवडून द्यावं आणि देश कसा पुढे जाईल या ठिकाणी लक्षात ठेवून आपण सर्वांना सक्षम करण्यासाठी हा मतदानात या लोकशाहीचा हा उत्सव आहे, या उत्सवात सहभाग घेऊन कमळाला मतदान करून भरघोस मतांनी उमेदवारांना निवडून द्यावे ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.